नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्रो हो, शेतकऱ्यांमध्ये सध्या चर्चा आहे ती म्हणजे फक्त शेतकरी ओळखपत्र अर्थात फार्मर युनिक IDचीच. आता हे शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer unique ID शेतकऱ्यांसाठी का आवश्यक आहे, का महत्त्वाचं आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, केंद्र सरकारने देशातील जवळपास 10 राज्यांमध्ये agristack योजना सुरू केलेली आहे, म्हणजेच agristack उपक्रम सुरू केलेला आहे आणि या उपक्रमाअंतर्गतच शेतकऱ्यांची फार्मर युनिक ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र बनवलं जात आहे आणि या 10 राज्यांमध्ये महाराष्ट्राचा देखील समावेश आहे. त्यामुळे महाराष्ट्रात देखील केंद्र शासन व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रात सुरू झाला आहे कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवणारा उपक्रम. आता हा उपक्रम म्हणजेच काय, तर agristack उपक्रम. आता agristack म्हणजे नेमकं काय हे सर्वप्रथम समजून घेऊया. तर मित्र हो, agristack म्हणजे agristack ही शेतीशी संबंधित सर्व घटकांना शेतकरी, ग्राहक, विक्रेते आणि सरकार यांना एकत्र आणणारी एक क्रांतिकारक प्रणाली आहे. यामधून शेतकऱ्यांची ओळख म्हणजेच farmer ID निश्चित केली जाते आणि शेतीच्या सर्व प्रक्रियांमध्ये अचूकता आणि पारदर्शकता आणली जाते. तर agristack उपक्रम नेमका काय आहे हे आपल्याला थोडक्यात कळालेलं असेल. आता farmer ID म्हणजे नेमकं काय हे देखील जाणून घेऊया. तर मित्र हो, farmer ID हा शेतकऱ्यांसाठी अद्वितीय ओळख क्रमांक आहे. तो agristack अंतर्गत तयार केला जातो, ज्यामध्ये शेतकऱ्यांचा आधार क्रमांक, जमिनीचा सातबारा ही माहिती समाविष्ट असते. तर farmer ID अर्थात शेतकरी ओळखपत्रासाठी मित्र हो, आपल्याला सर्वप्रथम ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं. ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यासाठी प्रत्येक राज्यासाठी वेगवेगळी वेबसाईट बनवण्यात आलेली आहे. जसं की महाराष्ट्रासाठी mhfr.agristack.gov.in ही वेबसाईट बनवण्यात आलेली आहे. या वेबसाईटवरून आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करता येतं. पण ऑनलाईन रजिस्ट्रेशन मित्र हो आता आपल्याला स्वतःला करता येत नाही, त्यासाठी आपल्याला आपल्या जवळच्या CSC सेंटरवरती जावं लागतं. CSC सेंटरवरती आपल्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन फार्मर IDसाठी करता येतं. आता ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला आवश्यक कागदपत्रे नेमकी काय लागणार आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. हा तो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे नेमकी काय लागणार आहेत हे जाणून घेऊ शकता. मित्रो हो, farmer unique ID अर्थात शेतकरी ओळखपत्र शेतकऱ्यांना का आवश्यक आहे, का फायद्याचा आहे, का महत्वाचा आहे, चला हे देखील जाणून घेऊयात. तर यामध्ये मित्र हो, सरकारी योजनांचा लाभ, मग ते केंद्र शासनातर्फे किंवा महाराष्ट्र शासनातर्फे शेतकऱ्यांसाठी ज्या विविध योजना राबवल्या जातात या योजनांचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर आपल्याकडे farmer ID असणं आवश्यक आहे आणि खास करून प्रधानमंत्री किसान योजनेअंतर्गत थेट लाभ हस्तांतरणासाठी देखील आपल्याकडे farmer ID असणं अनिवार्य आहे. त्यानंतर मित्र हो, पीक विमा आणि नुकसान भरपाईची अचूक नोंदणी आणि पीक विमा आणि नुकसान भरपाई आपल्याला मिळण्यासाठी देखील आपल्याकडे farmer ID असणं आवश्यक आहे. त्यानंतर डिजिटल पीक कर्ज अंतर्गत जलद कर्ज वितरणासाठी देखील आपल्याकडे farmer ID असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्र हो, आधुनिक तांत्रिक सहाय्य म्हणजे आपल्याकडे जर farmer ID असेल तर आपल्याला शेतीविषयी आधुनिक तांत्रिक जे सहाय्य आहे ते आपल्याला मिळणार आहे. त्यामध्ये काय सहाय्य मिळणार आहे तर हवामानाची अचूक माहिती, त्याचबरोबर मृदा आरोग्य तपशील आणि योग्य पीक सल्ला मिळतो. त्यानंतर पीक पेरणी व उत्पादनासाठी अचूक मार्गदर्शन देखील आपल्याला farmer ID मुळे मिळणार आहे. त्यानंतर मित्र हो, पारदर्शक प्रक्रिया. आता सरकारी योजनांचा लाभ सुरळीतपणे आपल्याला मिळावा यासाठी मित्र हो आपल्याकडे farmer ID असणं आवश्यक आहे. तर या संदर्भात मित्र हो बऱ्याचशा शेतकऱ्यांची तक्रार असते की आम्ही या या योजनेसाठी पात्र असून देखील आम्हाला या योजनेचा लाभ मिळत नाही किंवा आम्ही या योजनेसाठी अर्ज करून देखील आम्ही पात्र असून देखील आम्हाला या योजनेचा लाभ मिळत नाही. अशा प्रकारच्या तक्रारी शेतकऱ्यांच्या येऊ नयेत आणि या योजनांचा मित्र हो आपल्याला लाभ जर घ्यायचा असेल तर आता हा लाभ आपल्याला सुरळीतपणे मिळण्यासाठी आपल्याकडे farmer ID असणं आवश्यक आहे. त्यानंतर पीक कर्ज असेल, त्याचबरोबर MSP आणि इतर योजनांमध्ये अडथळा येत नाही. तर farmer ID जर आपल्याकडे असेल तर पीक कर्ज तसेच MSP संदर्भात देखील मित्र हो आपल्याला अडचण निर्माण होणार नाही. त्यानंतर अधिक उत्पादनक्षम शेतीसाठी मार्गदर्शन. मित्र हो आपल्याकडे जर farmer ID असेल तर नवीन तंत्रज्ञान आणि सरकारी मदतीचा योग्य उपयोग करून अधिक नफा मिळवा. तर शेती क्षेत्रामध्ये जे काही नवनवीन तंत्रज्ञान वापरण्यात येत आहे या नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून आपण आपल्या उत्पादन क्षमतेमध्ये कशा पद्धतीने वाढ करता येईल, या नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी सरकारी योजनांचा लाभ नेमका कशा पद्धतीने घेता येईल या संदर्भातील मार्गदर्शन देखील मित्र हो आपल्याकडे जर farmer ID असेल तर आपल्याला मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो शेतकऱ्यांना या सर्व गोष्टींचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांकडे farmer unique ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र असणं आवश्यक आहे, महत्त्वाचं आहे. तर केंद्र सरकारने सुरू केलेला हा agristack उपक्रम शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि फायदेशीर असा उपक्रम आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली farmer unique ID अर्थात शेतकरी ओळखपत्र लवकरात लवकर तयार करून घ्यावं, अर्थात फार्मर युनिक ID साठी आपली लवकरात लवकर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून घ्यावं आणि या उपक्रमाचा शेतकऱ्यांना खरंच फायदा होण्यासाठी केंद्र शासन व राज्य शासनातर्फे देखील या उपक्रमाची अंमलबजावणी योग्य रीतीने होणं गरजेचं आहे. तर मित्र हो या उपक्रमासंदर्भात शेतकरी ओळखपत्र अर्थात farmer unique ID संदर्भात आपले मत नेमके काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही महत्त्वाची माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.